जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हा सर, कालच्या लाईव्ह मध्ये तुम्ही दक्षिण महाराष्ट्रासाठी एक अलर्ट दिलाय, म्हणजे एक अपडेट दिलेली आहे पावसाची.
हम्म हम्म.
तर नक्कीच सर, दक्षिण महाराष्ट्रामध्ये काय कोणत्या जिल्ह्यांना म्हणजे पावसाचा अलर्ट आहे आणि तसेच संपूर्ण महाराष्ट्रात देखील काय आपलं वातावरण राहील, तर याबाबत शेतकऱ्यांना सविस्तर माहिती द्यावी सर.
चालेल नक्की. वातावरणाची अपडेट मागील आठवड्यापासून सतत शेतकऱ्यांना आपण दक्षिण महाराष्ट्रात देत आहे. आणि याच्याही अगोदर दिवाळीमध्ये आपण सांगितलं होतं की बावीस तारखेच्या चार दिवस अगोदर किंवा चार दिवस नंतर कंडिशन आहे, तिथे पाच दिवसांनी अगोदरच अपडेट आपल्याकडे येते आहे. तर जवळपास चौदा ते सतरा दरम्यान वातावरण हे खराब होणार आहे, डेव्हलप होणार आहे, पावसाचा जोर वाढणार आहे. तर तो काळ आहे, तो भाग आहे आणि ती दिशा ठरलेली आहे ती म्हणजे दक्षिण महाराष्ट्राची. बंगालच्या उपसागरामधला जो लो प्रेशर आहे त्याचं डायरेक्शन तमिळनाडू, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा काही भागांना झोडपून काढणार आहे. पण ज्या वातावरणाचा, ज्या लो प्रेशरचा प्रभाव अरबी समुद्राकडेही डायव्हर्ट होताना आपल्याला मॉडेलनुसार दिसतो, पण दिशा थोडी क्रॉस लाईन मध्ये आहे, उत्तरेकडे सरकताना देखील दिसते. त्यामध्ये महाराष्ट्राचाही एक कोपरा तसेच दक्षिण महाराष्ट्र तो कव्हर करणार आहे. पण जो जे प्रेशर आहे, जे टेन्शन आहे, ज्या भागांमध्ये जोर जास्त आहे अशा भागांची माहिती आपण सुरुवातीला घेऊयात आणि याचा दुसऱ्या जिल्ह्यांवर काही विपरीत परिणाम होऊ शकतो का याबद्दलही आपण बोलूयात. ठीक आहे.
हो सर.
तर कोल्हापूर, सांगली आणि सातारा, त्याचबरोबर सोलापूर हे चार जिल्हे कमी अधिक पावसाच्या रडारवरती त्या लो प्रेशरच्या येतात. त्यामध्ये मध्यम स्वरूपात आता एक दोन ठिकाणी सांगलीच्या आणि कोल्हापूरच्या भागांमध्ये मेघगर्जनेची देखील शक्यता मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होते. याचा परिणाम डायव्हर्टिंग सिस्टीम जर अरबी समुद्राकडे असेल तर याचा सिंधुदुर्ग कोकण किनारपट्टीलाही फटका बसणार आहे, असेल नाही आहेच. तर याच्यामध्ये कोकण किनारपट्टीचा सिंधुदुर्ग असेल, चिपळूण परिसर असेल, जे काही दक्षिण आणि पश्चिम पूर्व ही तिन्ही साईड जे येत आहेत त्या शेतकऱ्यांनी थोडं अलर्ट राहायचंय, कारण की भात उत्पादक शेतकऱ्यांचा परिणाम होऊ शकतो. आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जसं की हरभरा पीक घेत आहेत, त्या हरभरा पिकांवरती जसं की आपण पाहतोय ओल्यामध्ये वरबडल्यामुळे विखुंड होत आहेत, तर अशा शेतकऱ्यांना फायदेशीर राहील. पण द्राक्ष बागायत उत्पादक शेतकऱ्यांना ही सांगली आणि कोल्हापूरच्या टेन्शन वाढणार आहे. याचे पडसाद आता कुठल्या भागांमध्ये उमटू शकतात, जसे की आता बघतोय आपण दक्षिण महाराष्ट्र म्हणलं की मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र ही दोन्ही बाजू त्याच्यामध्ये येत आहेत. तर मराठवाड्यामधल्या बीड जिल्ह्यामध्ये, लातूरमध्येही याचे पडसाद उमटतील. किरकोळ सरी व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही, पण हलक्या सरी का होईना बीड दक्षिण बाजू, कडाष्टी साईड, अहमदनगर परिसरातला जो काही श्रीगोंदा, करमाळा जे काही परिसर येतील या भागांकडे हलक्या सरी पोहोचू शकतात. पंढरपूर एरिया सुद्धा याच्यामध्ये आहे मध्यम स्वरूपामध्ये. आणि थोडंसं सरकत सरकत मुंबई मुंबईच्या बाजूनेही जात आहे, त्यामुळे नाशिकच्या इगतपुरीपर्यंत अहिल्यादेवी नगर परिसराच्या पश्चिम बाजूपर्यंतची मजल मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होते.
हा सर.
हा,
आणि हा हे जे वातावरण आहे सर, म्हणजे विदर्भ आणि खानदेश असो किंवा मराठवाड्यातील काही भाग असो, यांना म्हणजे एवढा की पावसाचा अलर्ट नाही.
नक्कीच. कारण की जो विदर्भ आणि खानदेशचा जो भाग आहे हा उत्तरेकडे मोडतो, त्यामुळे ही जी सिस्टम आहे ही दक्षिणेकडे न सरकत आहे. त्यामुळे याचा परिणाम फक्त धुईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये वातावरण सक्रिय होते म्हटल्यानंतर इतकं तितकं ढगाळ वातावरण होईल, मात्र पावसाचा इफेक्ट या भागामध्ये नाहीये. उदाह उदाहरणार्थासाठी सांगायचं म्हटलं जसं की मागील काळामध्ये वातावरण बनलं तो पूर्णपणे दक्षिणेकडे सरकत गेलं, तो नांदेड मार्गे लातूरकडे किरकोळ सरी कोसळत लातूरमध्ये, परभणीमध्ये, माजलगाव पट्ट्यामध्ये आणि नंतर बीड वगैरे सरकत तो खालीच गेला होता. तसा हा खालनं वरती येतोय, पण याची सरकण्याची जी क्षमता आहे ती अरबी समुद्राकडे आहे. त्यामुळे क्रॉस लाईन मधनं कर्नाटक कर्नाटक मार्गे मुंबईकडे ट्रान्सफर होणारं वातावरण आहे त्याचा दक्षिणेकडील कोल्हापूर सांगलीपर्यंतच इफेक्ट आहे. खानदेशातल्या एकाही जिल्ह्यांना याचा इफेक्ट होणार नाही. मात्र एक अडचण अशी येऊ शकते की ज्यावेळेस गुजरात मार्गे हा पुन्हा डायव्हर्ट होईल त्यावेळेस खराब वातावरण होईल, पण पावसाचा इफेक्ट यांना वीस तारीख बावीस तारखेपर्यंत नाहीये.
हा सर, म्हणजे वातावरण आपलं जे म्हणजे किती तारखेपर्यंत राहील, म्हणजे जे तुम्ही जिल्हे सांगितले?
तर तर जिल्ह्यानुसार वातावरण हे तीन दिवसासाठी मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये असेल वातावरण फक्त, आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली सोलापूरला एक आठवडाभर तरी हे वातावरण ढगाळलेलं राहील. पावसाचं वातावरण तीनच दिवस आहे, चौदा, पंधरा आणि सोळा तारखेपर्यंत. त्यानंतर ढगाळलेलं विखुरलेल्या स्वरूपाचा हलक्या सारखं होणार सतरापर्यंत राहील. त्यानंतर ते हळूहळू कमी होईल, पण ढगाळलेली परिस्थिती सांगली सोलापूरला एक आठवडाभर परेशान करणार आहे.
हा सर, नक्कीच. म्हणजे शेतकऱ्यांनी आपला अंदाज पूर्ण ऐकला असेल आणि शेतकरी म्हणजे थोडेसे अनेक व्हिडिओ बघतायत सर इकडे तिकडे की असं वातावरण तयार होणार म्हणजे, आणि ज्यामधून जी माहिती पाहिजे सर ती माहिती शेतकऱ्यांना मिळत नाही.
चालेल, नक्कीच.
आता नक्कीच आपल्या अंदाजातून ती माहिती मिळाली कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट आहे. कारण की शेतकरी काय संभ्रमात पडले होते माहिती का सर, की म्हणजे विदर्भातले शेतकरी देखील घाबरले होते, मराठवाड्यातले शेतकरी देखील घाबरले.
हं. हं.
म्हणजे आता पाऊस सांगत आहे बाबा, असं अचानकच पाऊस सांगत आहे. म्हटलं काही काळजी नका करू, नक्कीच आपण सरांचा आज अंदाज घेऊया आणि आपल्या जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यावर आपण एक लिंक सेंड करू आणि नक्कीच तुम्ही त्या व्हिडिओमधून ऐकू शकता काय तोडकर सरांचं सांगणं आहे. तर त्यामुळे ही रेकॉर्डिंग मी घेतलेली आहे म्हणजे खास करून शेतकऱ्यांसाठी.
चालेल, धन्यवाद.
आपण अगोदर रोज अंदाज घ्यायचोय, परंतु हा म्हणजे अचानक माझा देखील आता सर म्हणजे अंदाजाकडे कमी लक्ष आलंय, कारण की हिवाळ्याचा दिवस सुरू आले की थोडंसं बाजूला होत आहेत, परंतु शेतकरी खूप चिंतित असतात या काळात देखील, म्हणजे पावसाळ्यापेक्षा देखील या काळात चिंतित असतात, कारण की हरभरा पिकासारख्याला हरभरा जे पीक असतंय त्याला खूप कमी पाण्याची गरज असते आणि तसेच आता तुरी देखील फुलामध्ये आलेले आहे. तर तर त्यामुळे शेतकऱ्यांना जाणून घेणं आवश्यक असतं सर यावेळेस जास्त, त्याही पेक्षा अगोदरपेक्षा देखील.
नक्की.
तर नक्कीच सर आपण अंदाज देत चला. आपण देखील आता नक्कीच म्हणजे जेव्हाही अंदाज आपण जास्तीत जास्त घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. पुन्हा पुन्हा एकदा नक्कीच आपल्या चॅनल सोबत जोडून राहा. तसेच तोडकर सरांच्या तोडकर हवामान अंदाज युट्यूब चॅनलशी देखील जोडून राहा. तिथे अजून रोज आपल्यासाठी लाईव्ह होत आहे, थेट प्रश्न विचारू शकताय. आपण नक्कीच जॉईन करत असाल शेतकऱ्यांना, तर नसल केले जॉईन तर आज नक्की करा. आज पण लाईव्ह आहे सर.
हो, आज नक्की आहे. आणि आपण फेसबुकवरती देखील आपली प्रोफाईल अपडेट केली आहे. पहिलं आपलं ओरिजिनल नाव होतं, पण शेतकरी ओरिजिनल नावाकडनं प्रचारित नव्हतं. जसं की अश्वलिंगचं आपण तोडकर हवामान अंदाज, जसं की युट्यूब असेल तोडकर हवामान अंदाज याच्यावरती फेसबुकवरतीही आपण अपडेट केलं आहे. त्यामुळे नक्की तिथेही आपली प्रोफाईल तुम्हाला पाहायला मिळेल आणि तिथे देखील व्हिडिओचे अपडेट देखील पाहायला मिळते.
नक्कीच, म्हणजे फेसबुकलाही जे शेतकरी असतील आपण जास्त यूज करत असाल तिथे नक्की फेसबुकला देखील नक्की फॉलो करा. आणि तसेच सर माझं एक हे देखील म्हणणं आहे की तुम्ही इंस्टाग्रामवर देखील नक्की या सर.
इंस्टाग्रामवरती आहे अकाउंट अश्वलिंग तोडकर आहे, तिथेही आपण लवकरच तोडकर हवामान अंदाज म्हणून अपडेट करूया.
हा म्हणजे
त्याच्यानंतर आता त्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, धन्यवाद.
हा सर नक्कीच. हो सर चालेल, नक्कीच सर. आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर मनापासून.